भाजप आणि माहिती ही दोघंही शेतकरी विरोधी आहेत हे आम्ही अनेकदा सांगितलं आणि आता त्यांच्या कृतीमधूनही आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांच्या या कृतीमध्ये सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय करणं हे त्यांचं काम चाललेलं आहे शेतकऱ्यांच्या पिकाला भाव देणं नाही अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं त्याचा मोबदला अजूनपर्यंत मिळालेला नाही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये धोकाधडी झाली आणि त्याचप्रमाणे विकासाच्या नावाने शेतकऱ्यांच्या जमिनी कमी किमतीमध्ये कशा आपल्याकडे ओढता येईल आणि मलिंदा कसा खाता येईल शेतकऱ्यांच्या टाळवरचं लोणी कसं खाता येईल याच्यावरचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे पहिले आपल्याला ज्या जमिनी संपादित केल्या जात होत्या त्या जमिनी संपादित केलेल्या जमिनीचे पैसे वेळेवर मिळाले नाहीत तर त्याला पंधरा टक्के त्याच्यावर व्याज दिला जात होता आज जो शासनाने निर्णय केला त्याला आता नऊ टक्के त्या ठिकाणी व्याज द्यायचा निर्णय केला याचा अर्थ हे बनियाचं सरकार आहे आणि व्यापाऱ्याचं सरकार आहे हे सरकार उद्योगपत्यांचं आहे आणि असं एक मन आहे की जिथला राजा व्यापारी तेथली जनता भिकारी आणि त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये व्यापारी लोक या सत्तेमध्ये बसलेले आहेत जनतेला कसं लुटता येईल शेतकऱ्याला कसं लुटता येईल त्यावरचा यांचं काम चाललेलं आहे आणि म्हणून त्यांचे निर्णय हे त्या पद्धतीने त्यांनी आपण पाहतो आहे मराठ मरा मे ताराजी वारंवार मराठी बहनी सरकार में अब कटौती की गई है डेढ़ हजार से पांच महीने की योजनाओं का लाभ है पहले का दोन मेला अपने लक्ष्य आए कि बदलता जे काही मत आम्ही त्या काळात मांडलेलं होतं की लाडक्या बणीला आम्हीच दाखवून तिचे मतं घेण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे ती गोष्ट आता सत्य निघालेली आहे पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये देण्याचं निवडणुकीमध्ये यांनी शब्द दिलेला होता त्या पद्धतीनं जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं पण आता पाचशे रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करते आहे म्हणजे लाडक्या बणीला फसवण्याचं पाप या लोकांनी केलं आता लाडक्या बहिणीचा शाप या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही एकीकडे भगिनींना पैसे देण्याचा लाडक्या बहिणीला पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि एकीकडे महागाई वाढून त्या लाडक्या बहिणीला लुटाचे काम ते पाप करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे त्यामुळे एकीकडे महागाईचा सा सामना आमच्या लाडक्या बहिणीला ला करावा ला आहे ग्रहणीला करावं लागते आणि एकीकडे लाडक्या ना बहिणीच्या ला� नावानं खापर पडून लाडक्या बहिणीमध्ये आमचे सगळे पैसे आहेत त्यामुळे आता आमच्या जो जे पैसे राहिले नाहीत निराधार महिलांना पैसे द्यायला राहिले नाहीत अशा पद्धतीच्या बोंबा मारायला सुद्धा या मंत्रिमंडळातले मंत्री, मंत्री मागं पडत नाही असं चित्र आपण पाहतो याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला असं पाहायला मिळते आहे की ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये या लोकांनी मागील त्या लाडक्या बणीला आम्ही पंधराशे रुपये देऊ असं सांगितलेलं होतं पण आता आपण पाहतोय की त्याला नियम लावले गेले आणि हे नियम लावू लावून आज जवळपास आठ लाख महिला त्या ठिकाणी कमी करण्याचं पाप सुद्धा या ठिकाणी केलं गेलेलं आहे त्यामुळे लाडक्या बहिणीशी सर्रास धोका करण्याचं काम महाराष्ट्राच्या भाजप माहितीच्या सरकारने केलेलं आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे आपण हमने देखा है की आज महाराष्ट्र में माहिती सोबत इच्छा आहे काय असं दिसत बघा मला त्या विषयावरती चर्चा करायची नाही तो विषय काँग्रेस पक्षाचा नाही त्यामुळे कोण कोणाबरोबर जाणार आहे कोण कोणाबरोबर येणार आहे याच्यावर आम्हाला चर्चा करायची नाही आणि तो आमचा विषय बरोबर शुक्र बैठक आहे काय गुजरात बैठक आहे संघटनात्मक बदल आमच्या नवीन प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत आणि आम्ही जे काही नियम ठरवले आहेत त्या नियमामध्ये जिल्हाध्यक्ष असतील प्रदेशचे पदाधिकारी असतील परवा जी काही कर कार्यकारिणीची बैठक आमची अहमदाबादमध्ये झाली त्याच्यामध्ये जे काम न करणारी जी काही पदाधिकारी आहेत त्यांना काढून काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी देण्याचा निर्णय झालेला आहे त्यामुळे अनेक बदल त्याच्यामध्ये परवा आमची बैठक आहे काँग्रेस पक्षाची त्याच्यामध्ये ते घेतले जाता बीडचे जे निलंबित पोलीस उपनिरीक्षक आहे रणजित कासले यांनी महाराष्ट्र पोलिसांनाच आव्हान दिलेलं आहे त्यानंतर बीड मध्ये गुन्हा दाखल झाला आता तुम्ही मला पकडून दाखवा बीड पोलिसच त्यासोबत का राज्यामध्ये कायदा सुस्था राहिला कुठे पोलीस पोलिसाला चॅलेंज करताना आपण पाहतोय माननीय हायकोर्टाने बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या पोलिसांवर कारवाई करायला सांगितलेली होती त्याच्यावरचं सा रिव्ह्यू पिटिशन या सरकारने टाकलेलं होतं पण पुन्हा हायकोर्टाने सांगितलं की त्यांच्यावर कारवाई करा हे सरकार कारवाई करायला तयार नाही कोर्टाचं ऐकायला तयार आहे ना आ, महाराष्ट्र में कायदा सुविस्तर आने लासी परिस्थिति आज महाराष्ट्र है ना पंद्रह सौ पंद्रह सौ ऐसी तीन सौ रूपए पांच सौ रूपए गाडलीबेन योजना में पांच सौ रूपए अब देने देंगे क्योंकि किसान सम्मान निधि योजना में उनके बारह हजार रुपए मिल रहे हैं इसलिए सरकार कटौती कर रही है लेकिन सरकार का कहना है की वो जो है सिर्फ गुमराह कर रहा है हमने कोई धोखा नहीं किया काली बहना से धोखाधड़ी करने का काम यह सरकार का है और कर रहे हैं और यह आक्षेप हमने शुरुआत में ही लिया था तो भी यह सरकार ने चुनाव को नजर रखते हुए पंद्रह सौ रूपये देने का वादा किया था पंद्रह सौ रूपये दिया जो बहनों ने एप्लीकेशन किया था जो फिर वो बांग्लादेश की हो वो उत्तर प्रदेश की हो बिहार की हो जो लोग नियम में नहीं जो बहना नियम में नहीं बैठी थी वो सब बहनों को इन लोगों ने पैसे देने का वादा किया था और लिया और उस समय इन लोगों ने चुनाव के सामने जाते समय कहा जा था कि इक्कीस सौ रूपये हम देंगे हमारी अम, सरकार आने के बाद अब सरकार आई बहुमत में सरकार आई और सरकार विधानसभा में और जब पब्लिक में जाती थी लोगों ने हमको बहुमत दिया ये सब लाडली बहना से मिला है लेकिन उसी लाडली बहना से धोखाधड़ी करने का काम हमने किया आज कैबिनेट में भी जो निर्णय हुआ है कि पांच देने का तो वो निर्णय आया है और लाडली बहना के ऊपर ही आ, ये करना कि लाडली बहना को हमने पैसा दिया इसलिए हमारे पास विकास के लिए पैसा नहीं हमें निराधार को देने को पैसा नहीं सरकार की विविध योजना चलाने के लिए पैसा नहीं ये जितना भी पैसा जो विकास का है वो हम लाडली बहना को दे रहे हैं इस तरह का आरोप लाडली बहना के ऊपर लगाने का पाप भी इन लोगों ने ये लोग कर रहे हैं इसका मतलब है कि लाडली बना से धोखाधड़ी करने का पाप भाजप और महायूती की सरकार ने किया है अजीत पवार ने अपने भाषण में कहा कि सौ दिनों में उन्होंने बारामती में ग्यारह सौ करोड़ का निधि जो है वो लाया हुआ है बल्कि एक नाथ शिंदे तो अमित शाह को मिलकर कहीं ना कहीं शिकायत करते नजर आ रहे उनको फंड नहीं मिल देखो ये तीन मुई सरकार है ये सरकार राज्य की तिजोरी जनता का पसीने का पैसा लूटने में लगी हुई है वो अपने हिस्से में ज्यादा पैसा लेके जा रहा है उसके ऊपर ये इनकी शर्त लगी हुई है बोर्ड लगी है और इसलिए अजित पवार ने जो बात कही कि महीने तो लेके गया अब तुम्हारे पास क्या है तुम देखो तो ये जो राज्य की तिजोरी को लूटने का काम ये सरकार ने शुरू किया है उसका परिणाम है राज्य के उप मुख्यमंत्री और वित्त मंत्री अजित पवार ने जो दावा किया है बिल्कुल उसी है कि मैं ज्यादा लूट रहा हूं तुमसे यह बताने का काम वो कर रहा होकर नाना रॉबर्ट वाड्रा को ईडी का समन भेजा गया दो हजार आठ का जो मामला है लैंड डील से जुड़ा हुआ देखो मैं एक आपको बताता हूं कि बीजेपी कांग्रेस को घबराई हुई पार्टी है जब जब भी कोई भी राज्यों में चुनाव आते हैं तो इस, इसको नजर रखकर इस तरह की नरेंद्र मोदी हो या अमित शाह जी हो वो अपने लेवल पे ईडी की कार्रवाई करते हैं कांग्रेस के शीर्ष नेता को डराने का पाप करते कांग्रेस डरने वाली पार्टी नहीं है जो पाप किया नहीं उसको डरने का कोई कारण नहीं होता और कांग्रेस पूरी ताकत के साथ लड़ेंगी और कांग्रेस का एक ही उद्देश्य कि ये जो धार्मिक विवाद पैदा कर देश को तोड़ने का काम जो केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार जो कर रही है उससे देश को बचाना एक ही संकल्प कांग्रेस पार्टी का है और कांग्रेस पार्टी उस लाइन पे काम कर रही है किसानों का जो मुआवजा है वो घटाया किसानों का मुआवजा घटाने का फैसला हुआ है उसको किस तरह से देखो ये सरकार हमने बार बार कहा है कि बीजेपी और उनके साथी दल एक किसान विरोधी है किसान के फसल को दाम नहीं देने का जो ओलावृष्टि में किसानों का नुकसान हुआ फसल का उसका पैसा अभी तक दिया नहीं कर्जा माफी का पैसा दिया नहीं अब जो जमीन संपादित की जाती है और उसको जब ब्याज देने का समय आता है तब तो पंद्रह परसेंट बैज देने का काम सरकार के माध्यम से किया जाता था अब सरकार ने निर्णय लिया है कि नौ परसेंट बैज देंगे तो इसका मतलब है कि किसानों से धोखाधड़ी करना ये महाराष्ट्र के बीजेपी और अलायंस की सरकार का, का काम चल रहा है किसानों से भी धोखाधड़ी कर रहे हैं ना पश्चिम बंगाल के मुर्शिदाबाद में जो हिंसा हो रही है उसको लेकर यह कहा जा रहा है कि हिंदुओं पर अटैक किया जा रहा है और कई जो तो हिंदू हैं वो छोड़कर भाग रहे अपने घरों से देखो देश में हिंदू की सरकार आई है ऐसा जो सत्ता में बैठे हुए लोग कर रहे हैं अब यूपी में भी हिंदू की सरकार है केंद्र में भी हिंदू की सरकार है पर हिंदुओं पर अन्याय क्यों हो रहा है इसका मतलब है कि हिंदू के नाम से वोट लेना और हिंदुओं के ऊपर अत्याचार करना यही बीजेपी का काम है और इसी का परिणाम है कि हिंदू को अपना गांव छोड़ के जाना है।